महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमदार विश्वजितदादा कदम यांचे वडील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ स्वर्गीय नेते डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी सांगली येथील सोनहिरा साखर कारखाना कार्यस्थळावर काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी, केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार, मुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यासह देश राज्यातील अन्य नेते मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. स्वर्गीय कदम साहेबांच्या या स्मारक अनावरण कार्यक्रमाबाबत काल पुणे येथील काँग्रेस भवन कार्यालयात नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सत्यशीलदादा शेरकर उपस्थित राहून सदर कार्यक्रमानंतर होणाऱ्या जाहीर सभेच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून बैठकीस उपस्थित मान्यवर व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजितदादा कदम, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार संजयजी जगताप, संग्राम मोहोळ, पृथ्वीराज पाटील यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.